अहमदनगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या नोकर भरती, देणगी स्वीकारण्याची पद्धत इत्यादीबाबत सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल. चौकशीनंतर योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. तसेच श्री शनैश्वर देवस्थान विश्वस्त व्यवस्था शिंगणापूर अधिनियम 2018 या अधिनियमाच्या अंमलबजावणीचा दिनांक निश्चित करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, असे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांनी विधान परिषदेत सांगितले. सदस्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासंदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना उपमुख्यमंत्री बोलत होते. सदस्य अनिल परब, कपिल पाटील, प्रवीण दरेकर, सतेज पाटील, प्रसाद लाड आदींनी चर्चेत सहभाग घेतला. शनैश्वर देवस्थानच्या संदर्भातील सदस्यांनी मांडलेले विषय गंभीर असल्याचे उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी नमूद केले. आवश्यक नसताना 1800 जणांची नियुक्ती करण्यात आल्याचे दिसून येत असल्याचेही त्यांनी सांगितले. देवस्थानमध्ये कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने जाहिरात प्रसिद्ध केली नाही. तसेच देणगी गोळा करण्यासंदर्भातही तक्रारी असून या संदर्भात सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी चौकशी केली आहे, मात्र ही चौकशी पुरेशा प्रमाणात करण्यात आली नाही. तसेच या चौकशीत विसंगती आहे. त्यामुळे शनैश्वर देवस्थानचे विशेष लेखा परीक्षणानंतर उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे शिर्डी देवस्थानच्या धर्तीवर शनी शिंगणापूर देवस्थानासंदर्भातही सन 2018 मध्ये कायदा करण्यात आला, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. या कायद्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर तो लागू करण्यात येईल, असेही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केले.
शनैश्वर संस्थान शनी शिंगणापूर, सभापती महोदय, या संस्थानामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी 2/11/2022, 25/1/2022 आणि सातत्याने शासनाकडे दिलेल्या आहेत. मी स्वतः सभापती महोदय या आंदोलन आणि आंदोलनकर्त्यांना भेटून आलो आहे. सभापती महोदय, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा श्री शनैश्वर देवस्थान विश्वस्त व्यवस्था अधिनियम 2018 आपण मान्य केला होता आणि दोन्ही सभागृहांनी या कायद्याला मंजुरी दिली, पण अजूनपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. यामुळंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो आहे. खरं तर भ्रष्टाचाराचे 50 उदाहरणं आहे, एक दोन उदाहरणं सांगतो आणि मग मी माझे काही विनंती करणार आहे. सभापती महोदय, हो खडसे साहेब सांगतो. सभापती महोदय, आता या शनैश्वर देवस्थानमध्ये कर्मचारी किती असले पाहिजे? तर सभापती महोदय 1800 कर्मचारी आहे. तर ह्या देवस्थानात तसा जर आकृतीबंध बघितला तर 65 कर्मचारी असले पाहिजे, पण 1800 कर्मचाऱ्याला संस्थानाच्या याच्यातनं पगार जातो आहे. आणि हे सर्व कर्मचारी, यातला 12 कर्मचारी सोडले तर कोणीही त्या ठिकाणी कामाला येत नाही, कामावर येत नाही. बाकी सर्वांना घरबसल्या पगार जातो आहे आणि मोठा भ्रष्टाचार यामध्ये आहे. दुसरं सभापती महोदय, या ठिकाणी चौथारावर जाण्याकरता जी 500 रुपयाची त्या ठिकाणी देणगीची पावती तयार केली होती, ती देणगीची पावती संस्थानात तयारच झाली नाही, तर संस्थानाच्या बाहेर तयार झाल्या आणि जवळपास 2 कोटी रुपये चौथारावर जाण्याकरता 500-500 रुपयाच्या पावत्या काढल्या आणि बाहेर प्रायव्हेट पावत्या छापून 2 कोटी रुपये वसूल केले आणि ते पैसे सुद्धा संस्थानाला आले नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ही जी देणगी आहे एका शनैश्वर या नावाच्या खाजगी शिक्षण संस्थेला मोठ्या प्रमाणावर ती बायपास होते आहे आणि त्यांच्या नावाने मोठ्या प्रमाणावर पावत्या छापल्या जाते आहे.
लक्षवेधीचं उत्तर द्या ना, लक्षवेधीचं उत्तर द्या ना.
थोडं समोर गेलो तर इथे 24 तास वीज आहे, पण या संस्थानाने प्रत्येक महिन्याला 40 लक्ष रुपयाचं डिझेल जनरेटर करता वापरलं, जनरेटर करता इतकं त्या ठिकाणी दाखवलं आहे प्रत्येक महिन्याला.
धन्यवाद, विशेष उल्लेख त्यानंतर पटलावर ठेवायची घोषणा करतायत.
या संस्थानाच्या सभापती महोदय,
देवस्थान सुशोभनीकरणाकरता, सौंदर्यीकरणाकरता 20 कोटी रुपयाची एक निविदा काढली होती. त्या निविदा 20 कोटीची होती, 50 कोटी खर्च झाले, 50.12 कोटी, आणि तरीच 50% काम झालं आहे. इतका त्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे.
प्रश्न विचारा सन्माननीय बावनकुळे साहेब. हा, प्रश्न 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 विचारा तुम्ही.
आणि त्यामुळं मला असं वाटतं की मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला सर्व निवेदन देतो आहे. माझी विनंती एवढीच राहणार आहे की एकतर याची आपला हा जो 2018चा कायदा जो आहे तो तात्काळ लागू केला पाहिजे, त्या कायद्याप्रमाणे कारवाई केली पाहिजे. नंबर 2, कारण मोठ्या प्रमाणात भाविक आता शनी शिंगणापूरला किती दान येतं तुम्हाला माहिती आहे, शिर्डीनंतर लोक शनी शिंगणापूरला जातात. जे काही मागच्या 10 वर्षामध्ये, मागच्या 10 वर्षात जेवढं त्या ठिकाणी दान आलं आणि त्याचे कुठे कुठे त्यात खर्च झाला याचं एक ऑडिट केलं पाहिजे. त्याकरता राज्य शासनाकडनं काही चौकशी समिती नेमता येईल का, त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचा त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी विचार केला पाहिजे. आणि मी तर म्हणेल की याची अँटी करप्शन किंवा चांगल्या डिपार्टमेंटमार्फत उत्कृष्ट अधिकाऱ्यामार्फत चौकशी केली पाहिजे, कारण कोट्यावधी रुपये राजकीय कामाकरता खर्च होते आहे. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की मी आपल्याला पाठवतो आहे तर आपण याबद्दलची योग्य कारवाई करावी अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
सन्माननीय एक मिनिट, हा, ते झाल्यावर उत्तर देते ना तुम्हाला सर.
माननीय सभापती महोदया, बावनकुळे साहेबांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत ते विषय गंभीर आहेत.
मुळात तर 1700 आणि 1800 कर्मचारी याची आवश्यकताच तिथे नाही आहे, पण तेवढे कर्मचारी त्या ठिकाणी भरलेले आहेत. कुठलीही जाहिरात न देता मनात येईल तसे कर्मचारी भरले आहेत, ही देखील वस्तुस्थिती आहे. आता यातले किती लोक काम करतात, किती करत नाही, बायोमेट्रिकचा रेकॉर्ड आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील. मुळात याच्यामध्ये काही बाबतीत सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी चौकशी केली आणि एक अर्ज निकाली काढला आहे, पण एकूण सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी जी काही चौकशी केलेली आहे ही चौकशी पुरेशी आणि योग्य प्रकारे केली असं लक्षात असं दिसत नाही. ज्या प्रमाणात ही चौकशी करायला पाहिजे होती त्या प्रमाणात त्यांनी ती चौकशी केलेली नाही. आणि म्हणून निश्चितपणे सन्माननीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी दोन मागण्या ज्या केलेल्या आहेत, पहिले तर या संस्थांचं स्पेशल ऑडिट केलं जाईल, दुसरं सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला पाठवून या सगळ्या तक्रारींची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल. आणि आपण 2018मध्येच कायदा तयार केला आहे, शिर्डी आणि पंढरपूरप्रमाणे शिंगणापूरचं जे देवस्थान आहे त्याचा ॲक्ट दोन्ही सभागृहाने मंजूर केला आहे, परंतु तो अद्याप अस्तित्वात आलेला नाही. ते माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर तो ॲक्ट, कारण त्याला आपल्याला अपॉइंटेड डेट फक्त नोटिफाय करावी लागते, त्या दिवशीपासून तो कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात येतो. दुर्दैवाने तो काही येऊ शकलेला नाही. तर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याची अपॉइंटेड डेट ही लवकरात लवकर नोटिफाय करण्यात येईल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.